वारंवार वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत येणाऱ्या भिडे गुरुजींनी पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फोडलंय. किल्ले रायगडावर 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा होतो, तो कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी भिडेंनी केली आहे. या सोहळ्याचं आयोजन कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती करतात, पण या सोहळ्याचा राजकारणासाठी वापर होतो असा आरोप करत हा सोहळा बरखास्त करण्याची मागणी भिडेंनी केली आहे. त्यांनी ही मागणी का केली आहे? यामागं वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा संबंध आहे का? कारण संभाजीराजेंनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी केली आहे. नेमकं काय सुरू आहे सविस्तर पाहूया या व्हिडिओतून.
ती पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलं आहे.
6 जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा नामशेष करा असं भिडेंनी म्हटलंय. ते कोल्हापूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा 6 जून 1674 रोजी राज्याभिषेक पार पडला होता. त्यामुळे गेली काही वर्ष 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर साजरा होतो. त्यासाठी राज्यभरातले शिवप्रेमी किल्ले रायगडावर उपस्थित असतात. पण हा सोहळा तिथीप्रमाणे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशी येतो. त्याप्रमाणे हा सोहळा साजरा करावा अशी मागणी संभाजी उर्फ मनोहर भिडे यांनी केली आहे. ते म्हणाले, आपण अजून ब्रिटिशांच्या प्रथेप्रमाणे तारखेनुसार उत्सव साजरा करतो. हे उत्सव तिथीप्रमाणे साजरे करावेत आणि 6 जूनचा सोहळा नामशेष करावा अशी मागणी भिडेंनी केली आहे. आधी पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
6 जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवलं आहे. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस यायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी टीका केली आहे. ते म्हणाले, आम्ही लहानपणापासून बघतो तो इतिहास मोडीत काढायचा प्रयत्न केला जातोय. शिवराज्याभिषेक सोहळ्याचं दुःख वाटण्याचं कारण काय असा सवालच जयंत पाटलांनी केलाय. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
असं आहे की इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.
खरं तर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती हे दरवर्षी किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करतात, पण या सोहळ्याचा वापर राजकारणासाठी केला जातो असा आरोप भिडेंनी केलाय. दरम्यान यावेळी बोलताना भिडेंनी किल्ले रायगडावर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यावरूनही भूमिका स्पष्ट केली आहे. एकीकडे संभाजीराजे यांनी रायगडावर असलेलं वाघ्या कुत्र्याचं शिल्प हटवण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीला संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिलाय. वाघ्या कुत्र्याचा इतिहासात कुठेच उल्लेख नाहीये असं संभाजीराजेंनी म्हटलंय. त्यांच्या या मागणीला संभाजी भिडेंनी मात्र विरोध केलाय. हा वाद सुरू असताना आता रायगडावर असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी 31 मे पर्यंत हटवण्याची मागणी करणारं पत्र संभाजीराजे छत्रपतींनी सरकारला पाठवलंय. ही समाधी कपोलकल्पित आहे, ती हटवावी असं संभाजीराजेंनी म्हटलंय. यावर वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यात येऊ नये या मागणीचा पुनरुच्चार भिडेंनी केलाय. त्याचवेळी इतिहास संशोधक काय उंचीचे आणि कुवतीचे आहेत असा सवालही भिडेंनी केलाय. याबाबत एक स्वतंत्र इतिहास संशोधक मंडळ स्थापन करून त्याबाबत निर्णय घ्यावा असंही भिडेंनी म्हटलंय.
तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे, काय कुवतीचे, गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
मग राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलत आहेत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतो.
आधी वाघ्या कुत्र्याच्या समाधी हटवण्यावरून संभाजीराजे विरुद्ध भिडे गुरुजी असा वाद सुरू झाला. आता शिवराज्याभिषेक सोहळ्यावरून या दोघांमध्ये नवा वाद रंगणार आहे. आता वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यासाठी संभाजीराजेंनी पुढाकार घेतलाय. उदयनराजेंनीही या मागणीला पाठिंबा दिलाय. संभाजीराजेंसह उदयनराजे शिवराज्याभिषेक सोहळ्याबद्दल भिडेंच्या मागणीवर काही प्रतिक्रिया देतात का हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.